स्वामी समर्थ विचार. माझ्या लेकरांनो, या जगात कोणी कोणाचं कायमचं नसतं. सगळं काही क्षणिक आहे, बदलणारं आहे. तरी मन माणसाला बांधून टाकतं. कोणीतरी आवडतं, कोणाशी आपलं मन गुंततं आणि त्या नात्याचं आकर्षण वाढतं. पण हे बंधन का जडतं? स्वामी म्हणतात, जे जे होतं ते सर्व पूर्वकर्मानुसार होतं. म्हणजेच प्रत्येक भेट, प्रत्येक नातं, प्रत्येक भावना ही योगायोग नसते. ती आपल्या भूतकाळातील संस्कारांची, कर्मांची गुंफण असते. जेव्हा दोन आत्मे पुन्हा भेटतात तेव्हा पूर्वजन्मीचं बंधन पुन्हा जागं होतं. काही नात्यात आनंद मिळतो, काहींमध्ये दुःख, पण प्रत्येक नातं शिकवण देऊन जातं. आपल्याला एखादी व्यक्ती आवडते, तिच्या विचारात आपण रमतो, तिच्यासोबत असताना समाधान वाटतं, ते मनाचं बंधन असतं. पण स्वामी सांगतात, बंध बांधला की माणूस अस्वस्थ होतो. कारण बंधन म्हणजे आसक्ती आणि आसक्ती म्हणजे दुःखाची बीज. आपल्याला जे आवडतं ते निघून गेलं की मन व्याकुळ होतं. पण ज्याने हे जग निर्माण केलं तो भगवंत मात्र सदैव आपल्यासोबत असतो. म्हणून स्वामी म्हणतात, कर्माचं ओझं मनावर ठेवू नकोस. जे होतं ते ईश्वराच्या इच्छेनुसार होतं. जर कोणी दूर गेलं तर त्यातही काहीतरी अर्थ असतो. जर कोणी जवळ आलं तर ती पण काही कारणानं आलं असतं. माणसांच्या बंधनात अडकून राहू नको. त्यांच्या प्रेमात स्वतःला हरवू नको. त्या प्रेमाच्या माध्यमातून भगवंताला जाणण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू कोणावर प्रेम करतोस तेव्हा खरं प्रेम असं असावं की त्यात अपेक्षा नसावी. प्रेम म्हणजे बांधणं नाही तर मुक्तता आहे. स्वामी सांगतात, सर्व कर्म ईश्वरार्पण केल्यावर मन निवांत होतं. म्हणून आपल्या आवडत्या व्यक्तीवर प्रेम ठेव, पण त्या प्रेमात भगवंताचं दर्शन बघ. कारण प्रत्येक आत्मा हा त्या एकाच परब्रह्माचा अंश आहे. आज तू ज्याच्यावर प्रेम करतोस तोही तुझ्या आत्म्याचा एक भाग आहे, पण तात्पुरता आहे. शरीर संपतं, रूप बदलतं, पण आत्म्याचं बंधन राहतं. तेच बंधन जन्मोजन्मी सोबत येतं. जेव्हा तू या बंधनांचा अर्थ समजून घेतोस तेव्हा तुला समजतं की हे सगळं एक ईश्वरी खेळ आहे. स्वामींचं वचन लक्षात ठेव, जग हे एक रंगमंच आहे. भूमिका संपली की कलाकार निघून जातो, पण रंगमंच कायम राहतो. म्हणून कुणावर आसक्त होऊ नकोस, पण प्रेम कर. कुणाकडून अपेक्षा ठेवू नकोस, पण देणं शिक. कुणी तुझ्या आयुष्यात आलं तर आनंदाने स्वीकार आणि निघून गेलं तर शांततेने सोडून दे. असं केलंस तर मन शांतीत राहील आणि स्वामी समर्थ तुझ्या मागे उभे राहतील. त्यांची कृपा झाली की सर्व बंधनं सुटतील आणि आत्मा मुक्त होईल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाचा प्रवास इथेच थांबू देऊ नका.
सबस्क्राईब करा आणि या भक्तीच्या परिवाराचा भाग बना. स्वामी कायम पाठीशी आहे, फक्त तुमचा वेळ तुमच्यासाठी द्या. जय जय रघुवीर समर्थ.